ज्येष्ठ बंधू श्रीरामांची आज्ञा शिरसावंद्य मानून भरत आपल्या पूज्य मातांसह चतुरंग सेनेसह अयोध्येकडे परत निघाला. सर्वांच्याच मनात प्राणप्रिय रामांचा विरह स्मरतच होता. अत्यंत जड अंतःकरणानं रामभक्त भरत, शत्रुघ्न तसंच प्रजाजनांनी वंदनीय अशा या श्रीरामांच्या चरणाची धूळ परमपवित्र रक्षा समजून अत्यंत श्रद्धेनं आपल्या कपाळी लावली. तो भावनाप्रधान अपूर्व असा सोहळा आटोपून जेव्हा सर्वजण परतीच्या मार्गावर लागलेत तेव्हा जणू सर्वांचं आराध्य दैवत असलेल्या रामविरहानं त्यांच्या मधुर वाणीनं मोहित झालेल्या सर्व अयोध्यावासियांना, मातांना त्यांच्या स्मरणानं, आठवणीनं खूपच व्याकुळ केलं.
खिन्न मनानं, जड अंतःकरणानं त्या विराण रानातून श्रीराम जय राम जय जय राम अशा गर्जना करीत अयोध्येची वाटचाल करीत सारे अयोध्यावासी पुढे पुढे रामभक्त चालत होते.
रामविरहाचे परिणाम मानवी मनावर तर होत होतेच, परंतु पशुपक्षी देखील खिन्न मनानं सारं दृश्य पाहण्यात देहभान हरवून गेले होते. त्यांना देखील भूक तहान कशा कशाचंही भान राहिलं नव्हतं. सारं कसं चित्रवत दिसत होतं.
पुत्रविरहानं व्याकुळ झालेल्या मातांकडे बघून, प्रजाजनांना दुःखी पाहून जणू काही काळाचेच हृदय फाटलेले की काय असं वाटत होतं. इतकंच नव्हे तर या सर्वांचा परिणाम वृक्षवल्लीवरही झाल्याचं भासत होतं. झाडांवरची, वेलींवरची पानं देखील स्तब्ध झाली होती. सरिता, ओढे आपलं खळखळणारं नर्तन नृत्य हरवून गेल्यासारखी शांतपणे वाहत होती. जिकडे तिकडे कुंद भयाण भेसूर वातावरण, त्यातून सारे खिन्न देह जणू चालत होते. या विरही दृश्याबद्दल काय सांगावं?
राम बोलते अचूक हेरुनी, कर्तव्यान थोर समजले, जरी परतुनी राम न आले, अयोध्येसही भरत निघाले, भरत निघाले.
राम बोलते अचूक हेरुनी, कर्तव्याला थोर समजले. राम बोलते अचूक हेरुनी, कर्तव्याला थोर समजले. जरी परतुनी राम न आले, अयोध्येसही भरत निघाले. राम बोलते अचूक हेरुनी, कर्तव्याला थोर समजले. शत्रुघ्नासह भरत धावले, चरण धुळीला भाळी लाविले. शत्रुघ्नासह भरत धावले, चरण धुळीला भाळी लाविले. धन्य धन्य ते मनी बोलिले, आज्ञा घेऊनी परत निघाले. राम बोलते अचूक हेरुनी, कर्तव्याला थोर समजले. रघुरायांनी चरण वंदिले, थोरांनी शुभ आशिष दिधले. रघुरायांनी चरण वंदिले, थोरांनी शुभ आशिष दिधले. निनादले मग शब्द सुमंगल, जय हो मंगल सारे बदले. राम बोलते अचूक हेरुनी, कर्तव्याला थोर समजले. रामाचा मग निरोप घेता, व्याकुळ झाल्या क्षणात माता. रामाचा मग निरोप घेता, व्याकुळ झाल्या क्षणात माता. प्रजाजनांचे अश्रू दाटले, काळाचे जणू हृदय फाटले. राम बोलते अचूक हेरुनी, कर्तव्याला थोर समजले.
क्षणाक्षणाला अडले पाऊल, पशुपक्षांना लागे चाहुल. क्षणाक्षणाला अडले पाऊल, पशुपक्षांना लागे चाहुल. खिन्न मनाने जागी बैसले, दाणा पाणी भान न उरले. राम बोलते अचूक हेरुनी, कर्तव्याला थोर समजले. जरी परतुनी राम न आले, अयोध्येसही भरत निघाले. राम बोलते अचूक हेरुनी, कर्तव्याला थोर समजले. कर्तव्याला थोर समजले. कर्तव्याला थोर समजले.